अवघ्या सात दिवसांवर रमजान ईद येऊन ठेपली आहे. मुस्लिम बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. धार्मिक स्थळांची सजावट करण्यासह ईदसाठी नवीन कपडे, पादत्राणे, भेटवस्तू घेण्यासाठी मुस्लिम बांधव बाहेर पडलेत. त्यांच्याकडून विविध प्रकारच्या खरेदीस वेग आलाय. मेन रोड, शालिमार, दहीपूल, भद्रकाली यासह विविध भागातील कापड बाजारात नवीन कपडे घेण्यासाठी सर्वाधिक गर्दी उसळली आहे. महिला वर्गाच्या सौंदर्य प्रसाधन साहित्यासह अन्य विविध वस्तू खरेदीसाठीही गर्दी होताना दिसत आहे. व्यावसायिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. नियमित वेळेपेक्षा अधिक वेळ दुकाने उघडी ठेवली जात आहेत. भद्रकाली दूध बाजार भागातील बाजारपेठ रात्री उशिरापर्यंत सुरू राहत आहे. या भागात खरेदीसाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी होत आहे. बहुतांशी मुस्लिम बांधवांचा रोजा असतो. दिवसभर मोठ्या प्रमाणावर उन्हाचा तडका जाणवत असल्यानं बहुतांशी बांधवांकडून रोजा इफ्तार केल्यानंतर रात्रीच्या सुमारास खरेदीसाठी गर्दी केली जात आहे. त्याचप्रमाणे चौक मंडई येथील धार्मिक टोपी, रुमाल, अत्तर, भेटवस्तू तसेच सजावटीच्या साहित्यांच्या दुकानावरही गर्दी होत आहे. एकूणच ईद निमित्तानं सर्वच प्रकारच्या खरेदीची लगबग दिसून येत आहे. मुंबईमधील मोहम्मद अली रोड सारख्या शहरातील फाळके रोडवर ईद विशेष बाजाराचं आयोजन केलं जात आहे. यंदाचे बाजाराचे दुसरे वर्ष आहे. खाद्यपदार्थ, सौंदर्य प्रसाधनं, काप पादत्राणे, चिमुकल्यांचे आकर्षक कपडे अशा विविध वस्तू या बाजार निमित्तानं एकाच ठिकाणी उपलब्ध झाल्या आहेत. ईदसाठी आवश्यक असलेली प्रत्येक वस्तू येथे मिळत आहे. यामुळे शहरभरातील बांधव खरेदीसाठी येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी करतायत. विशेष म्हणजे इतर बाजारांच्या तुलनेत वाजवी दरात येथे कपड्यांसह अन्य वस्तू उपलब्ध झाल्यानं खरेदीसाठी अधिक गर्दी होत आहे. पहाटेपर्यंत बाजार राहत असल्यानं नागरिकांना मनमोकळेपणानं खरेदी करता येत आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.